कोल्हापूर शहरातील सिद्धार्थनगर परिसरामध्ये रात्री दोन समाजात वाद झाला. उद्यानासमोर मंडळाचा फलक लावण्यावरनं तसंच साऊंड लाईटचे स्ट्रक्चर उभे करण्यावरनं निर्माण झालेल्या या वादातनं दगडफेकीत आणि वाहनांची तोडफोड करण्यापर्यंत रूपांतर झालेलं होतं. दोन गटातील या धुमश्चक्रीत काही जण जखमी झाले तर पाच ते सहा वाहनांचं प्रचंड नुकसान झालं. सुमारे तासभर दोन्ही बाजूनं दगडफेक सुरू झाली होती आणि या परिसरात त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं. पोलीस अधीक्षकांसह सर्व वरिष्ठ पोलिसांनी बंदोबस्तात तिथे दाखल केला आणि त्यानंतर ही धुमश्चक्री रोखण्यात आली. अधिक माहिती घेऊयात विशाल पुजारी यांच्याकडनं. विशाल, नेमकी काय सध्याचे अपडेट्स?
प्रज्ञा, रात्री उशिरा या दोन्ही गटांमध्ये प्रचंड वादाचं स्वरूप जे आहे ते पाहायला मिळालं. खरं तर या वादाचं कारण होतं एका उद्यानाबाहेर काही लाईटचे स्ट्रक्चर असतील, कमानी असतील आणि साऊंड सिस्टीम असेल, हे उभे करण्यावरून या दोन समाजामध्ये वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. सीपीआर चौकाकडून जो जाणारा रस्ता होता, सोन्या मारुती चौकाकडे जाणारा रस्ता, या रस्त्याच्या परिसरातच हा सगळा प्रकार जो तो घडला आणि याच्यातूनच दोन समाजात झालेल्या वादाचं जे रूपांतर आहे ते दगडफेकीत झालं. मोठ्या प्रमाणात जाळपोळ देखील झाली. फलकबाजीवरून हा तासभर रंगलेला राडा होता. जवळपास आठ जण याच्यामध्ये जखमी असल्याची सध्या माहिती देखील मिळते. पोलीस या संपूर्ण परिसरामध्ये रात्रभर तैनात होते. याचा दोन्ही समाजामध्ये समजूत काढण्याचा प्रयत्न करत होते. खरं जमाव जो होता तो प्रचंड आक्रमकपणे या सगळ्या भागात जी तोडफोड जो आहे तो करत होता. त्यामुळे पोलिसांनी या सगळ्यांना शांततेचं आवाहन देखील वारंवार केलं. रात्री उशिरा ही या दोन्ही समाजाची ज्या समाजामधला जो वाद आहे तो निवळण्यात पोलिसांना काही प्रमाणात यश देखील आलं. मात्र आज देखील दिवसभर पोलीस या ठिकाणी तैनात असणार आहेत, कारण कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठीच हे सगळे पोलीस जे आहेत ते या संपूर्ण परिसरात तैनात आहेत. खरं तर गणेशोत्सव तोंडावर आणि त्यापूर्वीच अशा प्रकारे घटना ज्या घडतायत त्यामुळं कुठेतरी खबरदारी घेण्याचं सुद्धा प्रशासन जे आहे ते काम करताना पाहायला मिळते. दोन मंडळं असतील त्यांच्या एखाद्या वादाचं रूपांतर जे आहे ते अशा पद्धतीने दोन समाजामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न जो आहे तो कुठेतरी होतोय का असा एक प्रश्नचिन्ह सुद्धा हो निर्माण होतोय.
हम्म हम्म
मात्र आज नेमकी परिस्थिती कशी असणार आहे यावर देखील आपलं लक्ष असेल.
नक्कीच नक्कीच तुर्तास धन्यवाद विशाल या संपूर्ण माहितीसाठी.